नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही ओजाचा ट्रॅक्टर पाहताय का? तुम्हाला ॲटोमेशन नको आहे का? म्हणजे कसं आहे की आता मला जर ट्रॅक्टरची सवय आहे तर मला ॲटोमेशन हे नको वाटतं का? तर मला ती सवय लागली, माझी ती सवय आहे किंवा तो माझा नाद आहे. मग तुम्ही पण माझ्यासारखेच जर नादिक असाल आणि तुम्हाला oja tractor खूप आवडतो पण ॲटोमेशन नको आहे, तर चला आज पाहूयात ॲटोमेशन नसलेला, म्हणजेच जे टेक आहे हे टेक थोडंसं बाजूला ठेवून शेतकऱ्यांची जी रिक्वायरमेंट होती की आम्हाला मॅन्युअलमध्ये पाहिजे, तर हे मॉडेल आपण मॅन्युअलमध्ये पाहतोय, जे आहे महिंद्राचं oja एकतीस चाळीस.
व्हिडिओ जमलीच नाही मला. रील मोबाईल मध्ये घेता का? आणि ते
लॉंग व्हिडिओ कॅमेरामध्ये.
हो.
मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्हाला या ओजाबद्दल माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर जाणून घेऊया या मॉडेलबद्दल काय आहे याचं वैशिष्ट्य आणि काय आहे याच्यामध्ये केलेले बदल, ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मित्रांनो, सगळ्यात सुरुवातीला सांगायचं झाल्यास हा ट्रॅक्टर चाळीस एच पीमध्ये येतो. तुम्हाला सांगायची गरज नाही आहे, टायरवरून तुम्ही समजू शकता की हा ट्रॅक्टर फोर बाय फोरमध्ये येतो, म्हणजेच फोर व्हील ड्राईव्ह. त्यासोबत जर याचा विचार केला तर याला तीन सिलेंडरचं इंजिन आहे आणि विशेष म्हणजे याचे तुम्ही जर फ्रंट लुक जर पाहिलं तर तुम्हाला इथं चार हेडलॅम्प दिलेले आहेत, प्रोजेक्टर हेडलॅम्प. इथं एक पुश बटन आहे, हे आपण फिरवल्यानंतर इथून याचं बोनट हा ओपन होतो आणि फक्त याला थोडंसं वर सारायचं. इथं तुम्हाला हायड्रॉलिक सिलेंडरसुद्धा दिलेला आहे, ज्याच्यामुळं तुम्हाला हा जो बोनट आहे हा धरून ठेवण्याची किंवा त्याला हुक लावण्याची गरज नाही. त्यानंतर इथं ड्राय टाईपचा एअर फिल्टर आहे, जो तुम्ही अगदी आरामात खोलू शकता. आता हे काय का करायचं आहे तर एअर क्लीनर साफ असणं खूप गरजेचं आहे. का तर एअर क्लीनर म्हणजेच ट्रॅक्टरचं नाक आहे आणि याच्यामध्ये जर धूळ गेली तर ट्रॅक्टरची जी काही सिस्टम वर्किंग करते तर ती सिस्टम वर्किंग होण्यास अवघड जातं. त्यासोबत इथं जर तुम्ही पाहिलं तर याला इथं खून दिलेली आहे. ही खून फक्त एकामेकावर अटॅच करायची आणि हे जे बटन आहे हे आतमध्ये लोटल्यानंतर हे लॉक होऊन जातं. एवढी सोपी सिस्टम आपल्याला oja tractor मॉडेलमध्ये दिलेली आहे. तर चला आता जाणून घेऊया आणखी बाकी राहिलेली वैशिष्ट्य. पाहिलं तुम्ही कितीही हायटेड असा किंवा तुम्ही छोटे जरी असाल तरी तुम्हाला इथं चांगलं स्पेस दिलेलं आहे, कम्फर्टेबल सिटिंग अरेंजमेंट दिलेली आहे. त्यानंतर इथं जर तुम्ही पाहिलं तर शटल गिअर इथं दिलेला आहे, म्हणजे एकाच गिअरवर हा इथं फ्रंट रिव्हर्स हा शटल गिअर आहे. हा जो शटल गिअर आहे हा तुम्हाला कोणतेही गिअर न बदलता तुम्ही या गिअरवर ट्रॅक्टरला मागे पुढे करू शकता. म्हणजे जसं की तुमचं ट्रॅक्टरचं नांगराचं तास झालंय किंवा रोटावेटरचं तास झालंय, तुम्हाला गिअर चेंज करायचं आहे किंवा तुम्हाला ट्रॅक्टर मागे पुढे घ्यायचं आहे, मागे पुढे घ्यायचं असेल तर तुम्हाला फक्त हा शटल गिअर पुढे घ्यायचं असेल तर पुढे करायचं आहे, जर मागे घ्यायचं असेल तर मागं करायचं आहे, बस तुम्हाला इकडं गिअरला हात लावण्याची गरज नाही. हा या शटल गिअरचा फायदा आहे. त्यानंतर क्रीपर गिअर. आता क्रीपर गिअर काय आहे तर क्रीपर गिअर म्हणजे आपल्याला जर ऑनियन प्लांटेशन करायचं आहे, म्हणजे कांदा लागवड करायचं जे यंत्र आहे हे यंत्र जर चालवायचं असेल किंवा पडलिंग करायची असेल किंवा तुम्हाला ट्रॅक्टर खूप स्लो स्पीडमध्ये चालवायचा आहे तर त्यावेळेस या क्रीपर गिअरचा वापर होतो. क्रीपर गिअरमध्ये आपल्याला झिरो पॉईंट तीन किलोमीटर प्रति ताशी एवढा वेग हा ट्रॅक्टर पकडतो. म्हणजेच खूप कमी स्पीडमध्ये चालणारा हा ट्रॅक्टर जो क्रीपर मोड आहे हा कोणत्याही ट्रॅक्टरला किंवा प्रत्येक ट्रॅक्टरला येत नाही, हा ठराविक ट्रॅक्टरलाच देत असतो. त्यामध्ये ओजा सिरीजमध्ये आपल्याला एकतीस चाळीस जे मॉडेल आहे याच्यामध्ये ॲटोमेशन जे मॉडेल आहे त्याच्यामध्ये सुद्धा हे आपल्याला पाहायला मिळतं आणि मॅन्युअल ट्रॅक्टरमध्ये सुद्धा पाहायला मिळतं. त्यानंतर इकडून या, इकडून जर आपण पाहिलं तर इथं वेट पीटीओ आहे. या वेट पीटीओमुळे काय तर हे फक्त तुम्हाला पुश करायचं आहे, याचं जे काही हायड्रोलिक वर्किंग आहे हे ॲटोमॅटिक होतं. इथं तुम्हाला लिफ्ट वगैरे वर खाली करण्याची गरज नाही. त्यासोबत इथं जो दुसऱ्या ट्रॅक्टरला आपल्याला पॅनल दिसत होता तो पॅनल नसताना इथं आपल्याला लिव्हर दिलेले आहेत, म्हणजे तुम्हाला मॅन्युअल ट्रॅक्टरचा अनुभव येईल. त्यासोबत आपण बऱ्याच ट्रॅक्टरला असं पाहिलं आहे की त्यांना सॉकेट वगैरे दिलेलं नसतं, चार्जिंग स्लॉट. तर इथं बारा व्होल्टचं एक चार्जिंग सॉकेट आहे, इथं यू एस बी सॉकेट आहे दोन पॉईंट पाच एम्पियरचं. त्यासोबत इथं तुम्ही बॉटल वगैरे ठेवू शकता. इथं टूलबॉक्स देखील दिलेला आहे. आणि त्यासोबत इथं ट्रॅक्टरचं जर आपण डिजिटल इन्स्ट्रुमेंट क्लस्टर जर पाहिलं तर तेही तुम्हाला दाखवतो. आता यानंतर आपण पाहूयात डिजिटल इन्स्ट्रुमेंट क्लस्टर. महिंद्राचा जो डिजिटल इन्स्ट्रुमेंट क्लस्टर आहे हा अगदी युनिक आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला स्विच चालू केल्यानंतर असा आवाज येतो. आणि याच्यानंतर आता इथे डिजिटल इन्स्ट्रुमेंट क्लस्टर जर तुम्ही पाहिलं तर इथं खूप सारे इंडिकेशन्स आहेत. त्यासोबत इथं तुम्ही ता हावर जे आहे हावर इंडिकेशन पाहू शकता. इकडं न्यूट्रल आहे का, हँडब्रेक आहे का, बॅटरी, त्यानंतर इकडं तुमचं लिव्हर कसं आहे, इंडिकेटर, या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं दाखवल्या जातात. इकडच्या बाजूने तुम्ही ऑइल लेवल पाहू शकता. त्यानंतर टेम्परेचरचंही सिम्बॉल या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. त्यासोबत इकडं लेफ्ट साईडला तुम्हाला इकडं पार्किंग वगैरे आहे, हॉर्नचं बटन आहे, लायटिंगचं बटन आहे. इकडं तुम्हाला हँडरेस आहे. त्यासोबत इकडं इथं हाताजवळ तुम्हाला हँडब्रेकसुद्धा दिलेला आहे, स्विच आहे. इकडं ऑन ऑफ बंद करण्याचं लिव्हर. तुम्हाला एक वैशिष्ट्य आता मी सांगणार आहे जे ऐकून तुम्हाला थोडंसं नवल तरी वाटेलच, कारण या ट्रॅक्टरला डिफरन्शियल लॉक हे दिलेलं आहे. काय आहे डिफरन्शियल लॉक माहिती नसेल तर जाणून घ्या. तर माझ्या पायामागे पहा, इथं एक छोटंसं लिव्हर आहे. हे लिव्हर म्हणजेच लॉक आहे, डिफरन्शियल लॉक. आता हे लॉक काय करतं तर याला आपल्याला दाबावं लागतं पायाने. हे काय करतं तर समजा माझा ट्रॅक्टर जो आहे हा द्राक्ष बागेमध्ये फवारणी करतोय, पण फवारणी करताना ट्रॅक्टर फसलेला आहे, माझं जर हे टायर फसलेलं आहे तर मी हे डिफरन्शियल लॉकचा जर वापर केला, म्हणजे हे डिफरन्शियल लॉक जर दाबून धरलं तर या तीनही चाकांची गती जी आहे ही कमी होणार आहे आणि सगळी ताकद या टायरला लागणार आहे. यामुळं काय होईल की हे जे टायर आहे हे पटकन बाहेर निघेल. म्हणजे ट्रॅक्टर जिथे तुमचा फसतो तिथं तुम्हाला डिफरन्शियल लॉक जे आहे हे कामी येतं आणि हा फायदा या डिफरन्शियल लॉकचा आहे. तर चला जाणून घेऊयात बाकी राहिलेली आपली ट्रॅक्टरची वैशिष्ट्य.
आता ट्रॅक्टर चाळीस एच पीचा आहे म्हटल्यावर याला टायरसुद्धा तसेच लागणार. मग टायर काय आहेत, कसे आहेत जाणून घेऊयात. तर हा आहे फ्रंट टायर, ज्याची साईज आहे आठ सोळा. इथं तुम्हाला टायर साईज जर माहिती नसेल तर तुम्ही सिम्पली इथं पाहू शकता याच्यामध्ये किती रेटिंगचं टायर आहे, कोणत्या साईजचं टायर आहे, ब्रँडिंग वगैरे सगळं काही तुम्हाला दिलेलं असतं. त्यासोबत जो मोठा टायर दिलेला आहे हा बारा चार चोवीस, बारा चार चोवीसचा टायरसुद्धा त्याच्या एच पीच्या कॅटेगरीनुसार अगदी योग्य असा टायर दिलेला आहे. आणि विशेष म्हणजे हे ट्रॅक्टर डिझाईन यासाठीच केलेत की तुम्हाला प्रोडक्टिव्हिटीमध्ये त्रास होऊ नये किंवा इतर काही तुम्हाला समस्या येऊ नये. त्यासोबत मागचं ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर याला नऊशे पन्नास किलोची लिफ्टिंग कॅपॅसिटी दिलेली आहे. तुम्ही अगदी आरामात तुमचं काम करू शकता. विशेष म्हणजे हा मॉडेल तुम्हाला कोणत्याही कामासाठी योग्य आहे, म्हणजे पडलिंग असेल किंवा पुलिंग असेल किंवा मग आणखी द्राक्ष बागेसाठी तुम्हाला जर ब्लोअरसाठी वापर करायचा असेल तरीसुद्धा हा ट्रॅक्टर अतिशय योग्य आहे. त्यासोबत शेती कामासाठी तुम्हाला रोटावेटर चालवायचं असेल, तुम्हाला नांगरट करायची असेल किंवा तुम्हाला इतर नवीन मशिनरी चालवायची असेल किंवा ऑनियन प्लांटर चालवायचं असेल तरीसुद्धा तुम्हाला हा ट्रॅक्टर अतिशय योग्य आहे. कारण ऑनियन प्लांटरसाठी आपल्याला एक चांगला ट्रॅक्टर लागतो किंवा एक मोठा ट्रॅक्टर लागतो, तर त्याच्यासाठी एकतीस चाळीस ओजा हा ट्रॅक्टर अतिशय फायद्याचा ठरणार आहे. तर मित्रांनो, नक्की कळवा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करायला विसरू नका. त्यासोबतच तुम्ही जर मॅन्युअल ट्रॅक्टरमध्ये ओजा सिरीज पाहत असाल तर हे मॉडेल तुम्हाला नक्कीच योग्य ठरेल. धन्यवाद.